शिंदे गटाचे आमदार आणि मंत्री अब्दुल सत्तार यांच्याकडे संभाजीनगरची जबाबदारी दिली जाऊ शकते. संदीपान भुमरे खासदार झालेत, त्यामुळे ते पद रिक्त आहे. निवडणुकीआधी संभाजीनगरचं पालकमंत्री पद अब्दुल सत्तारांकडे जाण्याची शक्यता आहे. साम टीव्हीच्या बातमीवर आता शिक्कामोर्तब झालंय. साम टीव्हीच्या बातमीवर शिक्कामोर्तब झाल्याचं पाहायला मिळतंय. सिल्लोडमध्ये सत्तार समर्थकांनी जल्लोष केलाय. अब्दुल सत्तारांना संभाजीनगरचं पालकमंत्री पद देण्यात आलंय. अब्दुल सत्तारांना संभाजीनगरची जबाबदारी सुपूर्द करण्यात आली आहे. संदीपान भुमरे हे खासदार झाल्यानं अखेर पालकमंत्री पदाची जबाबदारी अब्दुल सत्तारांच्या गळ्यात येऊन पडली. साम टीव्हीनं ही सगळ्यात आधी बातमी दाखवली होती आणि त्याच बातमीवर शिक्कामोर्तब झाल्याचं पाहायला मिळतंय. अब्दुल सत्तारांकडे संभाजीनगरच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी असणार आहे. त्यामुळेच आता कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष साजरा केल्याचं पाहायला मिळतं. कार्यकर्ते जल्लोषात आहेत, आनंद साजरा केला जातोय, फटाके आतषबाजी केली जाते, ढोल ताशे वाजवले जात आहेत.